इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि त्याच्या माध्यमातून तयार झालेली पूर परिस्थिती याच्या पूर्वीच्या 85-90 वर्षाच्या लोकांनी कधीही अनुभवली नाही. इतकी भयंकर पूरस्थिती आमची लोक अनुभवत आहेत. साहेब, नदीचं पात्र सोडून 4 किलोमीटर उजवीकडं, 4 किलोमीटर डावीकडं, इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 9 किलोमीटरचं क्षेत्र अक्षरशः पाण्यामुळं खरडून गेलंय. त्याच्यातलं पीक खरडून गेलंय, विहिरी बुजल्यात, शेतकऱ्याची जनावरं वाहून गेलेत, शेतकऱ्याच्या घरात पाणी आहे. शेतकऱ्याची लेकरं विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे? त्या शेतकऱ्याच्या मंडळीला, त्या लेकराला दप्तर देता आलं नाही साहेब. आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडं इतकीच विनंती आहे की काल मुख्यमंत्री महोदय आले होते, आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की साहेब तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक, याचा भेदभाव करू नका, लोक खरंच अडचणीत आहेत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून विनंती केली की साहेब या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं वचन तुम्ही निवडणुकीच्या वेळेस दिलं होतं, तुम्हाला न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं. तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी, तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळी करू. आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की त्यांना काल मी म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे, तुम्ही कर्जमाफी करा, लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील. म्हणलं का का तर आज त्या कर्जमाफीची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे. आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागताय साहेब. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटस राज्य एका हेक्टरला 50,000 रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय. आणि उद्धवजी आम्ही काल त्यांना तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनचं सरकार आहे, भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा, पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का होना पण मदत करा, अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल मी परत आमदार कैलास पाटील, प्रवीण स्वामीजी, सोपल साहेब आम्ही सगळे म्हणून त्यांना दिलेले साहेब. आणि काल विनंती केली, त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आलेत, आता सगळं काय घ्यायचं. आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब, आम्ही वाट बघतोय. आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी 50,000 रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी, एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसलो.
काय आक्रोश आहे?
राज्याचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन गेले, परंतु त्यांनी कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही किंवा कर्जमाफीची घोषणा केली नाही. तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना फक्त तुमच्या अपेक्षा आहे, तुम्ही सरकारवर दबाव टाकून दुसऱ्या शेतकऱ्यांना जर पंजाब सारखं राज्य हेक्टरी 50,000 रुपये पर्यंत मदत देऊ शकत असतं तर महाराष्ट्र का देऊ शकत नाही? आणि यांनी जे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं की योग्य वेळ आल्यावर करू, ही योग्य वेळ ही आहे का नाही हा सरकारला जाब आपण सर्व तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विचारावा. ही सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तरी आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की शेतकऱ्यांना संबोधित करावं.
कारण हे संकट मराठवाड्यावरती कित्येक वर्षानंतर असं आसमानी संकट कोसळलं. आपत्ती मोठी आहेत, पण ज्या ज्या वेळेला असं संकट येतं अंबादास पण आणि सगळे हे प्रत्यक्ष तुमच्या सोबत, म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय औरंगाबाद काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही पुरात उतरताय, जनतेला मदत करताय, शेतकऱ्यांना मदत करताय, पण स्वतःची पण काळजी घ्या. पण त्यांनी मला उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की साहेब आमची काळजी करू नका, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत, काय वाटेल ते होते, पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जीवापाड करणार आणि करणार, तसं त्यांनी तो केला. आजचं हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली, शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. म्हणजे हे संकट थोडं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली, कशी घोषणा केली त्याच्यावरती मी नंतर बोलेन, पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू, योग्य वेळी, तुमची योग्य वेळ येणार कधी का, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचांग पाहणार आहात. आमची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही एक अल्पसा प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे, माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा, ही पहिली मागणी आहे. दुसरी, तुम्हाला मान्य आहे की नाही मला सांगा, कारण मी तुमच्यासोबत येईपर्यंत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांना भेटत आलो त्यांच्याकडे निवेदन घेतलेली आहे. सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग, पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी की आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये हे सरसकट मिळाले पाहिजे. तुम्हाला मान्य आहे का? कारण नुसतं शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही झालं, शेतीची जमीन खरडून गेलेली आहे, ती पुन्हा नीट नेटकी करायला 3 ते 5 वर्ष लागणार आहे. आणि आज जी काय 2.25-2.5 हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किती मिळणार आहे? 8,500. आणि आता जे नुकसान झालंय, पाणी म्हणजे पिकं जी होती ती सडून गेले, ते साफसफाई करायला किती येणार?
साफसफाई करण्याचा खर्च, त्याच्यानंतर कर्जाचा खर्च, त्याच्यानंतर जमिनीची जी काही सगळी वाताहत झालेली आहे ती नीटनेटकी करण्याचा खर्च, माझा शेतकरी सुद्धा उभा राहणार कसा स्वतःच्या पायावर. आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. दुसरी गोष्ट, पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बदलले, तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळत पाहिजे. आता सुद्धा जर का पीक विम्याची रक्कम ही मिळणार नसेल तर उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी तोटांना. म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये. मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेलो की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एका कुठे शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, 20 लाखाचा खर्च आहे. मला
शेतकऱ्यांना आत्महत्या केली काल मात्रेवाडीच्या
म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेले, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्यांना मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो की खचून जाऊ नका. बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत,
काका थोड़ा सा थोड़ा आगे ना नीचे ना मोबाइल.
या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाही तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवू. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आता प्रेस कॉन्फरन्स नक्की देतो. सगळ्यांना धन्यवाद.
काका. मीडियावर लय त्यांनी.
काय नाही, ते ऐकत नाहीत, बघत नाहीत.
आपल्याला आदरणीय ठाकरे साहेब मार्गदर्शन.